नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी. श्री निसर्गदत्त महाराज, संदर्भ ज्ञानेश्वरी, भाग 189. भाग 189. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की कोणताही अनुभव घेण्यापूर्वी जे आहे ते केवळ माझे स्वरूपच आहे. म्हणजे ज्याच्याने जग आहे असे जाणवते तेच मी असे श्री भगवान कृष्ण यांनी म्हटले आहे. म्हणजेच अकळपणे जे कळतेपण निर्माण झाले आहे ते अवांछित असे अगोदरपणाने असणारे आपले असणेपणच आहे. त्यामुळेच कोणताही अनुभव आला किंवा अनुभव नाही आला हे कळते. हे वस्तुतः कळतेपण अवांछितरित्या प्रकाशमान असलेल्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचेच झालेले असे प्रथम दर्शन आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आपणाला आपण आहो असे ज्यामुळे कळते त्याचाच लक्ष भेद कर, त्यावरच लक्ष ठेव. या अशा लक्ष न दिल्यामुळेच टिचभर देहाला मी असे मानण्यात आले आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही देहाला छळा, त्याचे हाल हाल करा. देहात तू जे तुझे असल्याचे ज्ञान आहे तेवढेच ध्यानात घे आणि देहाकडे मात्र मुळीच लक्ष देऊ नको. म्हणजेच काय, तुम्ही देहाला छळू नका, त्याचे हाल हाल करू नका. हेच माझे म्हणजे सर्वेश्वराचे दर्शन आहे असे श्रीकृष्ण म्हणतात. ते प्रत्यक्ष प्रत्ययाचे ज्ञान आहे. ते प्रत्यक्ष प्रत्ययाचे ज्ञान आहे. संदर्भ आत्मप्रेम हा ग्रंथ, पान नंबर 292.
सध्या जगात पावलोपावली गुरूंचा बुजबुजाट झाला आहे, पण मानवाच्या कायेतील ज्ञानाचा यथार्थ लक्ष्यभेद कसा होईल हे सांगणारा सद्गुरू एखादाच भेटतो. म्हणून इतकेच करा, तुम्हाला तुम्ही कळत आहात इतकेच, तेच ध्यानात धरा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. फक्त या ठिकाणी अत्यंत सावध राहा की या कळतेपणामुळे जे कळणारे आहे त्यात मात्र मुळीच गुंतू नका. हे ध्यानात घेऊनच, हे ध्यानात <clears throat> न घेता आपण असावेच असे जगातील सर्व प्राणीमात्रांना वाटते. आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही, कारण असणेपणाची आवड, असणेपणाविषयीचे प्रेम, असणेपणातला असणारा आनंद आपल्यात हा अंगभूतच आहे, म्हणजे इनबिल्ट आहे. तुमची आवड तुमच्या अंगचीच आहे, म्हणजेच काय, स्वाभाविक आहे, मूळचीच आहे, जणू ते तुमचेच अंग आहे. याला श्री निसर्गदत्त महाराज परम भक्ती असे म्हणतात. तुमची आवड तुम्हाला म्हणजे कायेतील ज्ञानाला आहे. कायमचे समाधान हवे असेल तर जे ऐकणारे आहे, जे आहेपणाने ऐकत आहे त्याचाच ध्यास धरा, त्यावरच प्रेम करा, त्याचीच भक्ती करा. तुमचे जे अगोदरपणाने असणारे जे असणेपण आहे त्यालाच देवाचा देव म्हणून भजा. बाकी कर्माचरणे हे केवळ टाइमपास आहेत. हा टाइमपास शब्द श्री निसर्गदत्त महाराज यांचाच आहे. कायाबुद्धी म्हणजे मी पुरुष किंवा स्त्री, ते पण तुम्ही लक्षात घेऊ नका. तो केवळ अवस्था प्रसंग आहे. XX किंवा XYचा मामला आहे. थोडक्यात योगायोग आहे.
गुरुवचनानुसार जो आपणामध्ये मिसळला तोच खरा योगी. गुरुवचनानुसार जो आपणामध्ये मिसळला तोच खरा योगी. मी असणेपणाने असलेले असणेपणच आहे या बाबतीत जो पूर्णपणे जागा आहे, असे जे जागेपण असते त्यालाच आत्मबोध असे म्हणतात. कितीही व्यवहारात असा, तरुण असा, वृद्ध असा, पण आपण स्त्री किंवा पुरुष हे एकदा आपण पक्के ठरवले की ते मात्र मग आपण कधीच विसरत नाही. विसरू म्हटले तरीही विसरता येत नाही. ते घेऊनच तुम्ही सदैव राहता. शंकेचे लगेच निरसन पण करू शकता. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, अखंड स्वरूपानुसंधान असेच असावे. मानवाच्या हृदयात असलेले आपण अगोदरपणाने असणारे असणेपणच आहो हे ज्ञान म्हणजेच मी असे श्री भगवान श्रीकृष्ण पण म्हणतात. माझे अवतार म्हणजे तुम्हीच, तुम्हीच ज्ञानाचे अवतार पण आहात. असो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की तुम्ही लगेच तुम्ही मिळवलेले हे ज्ञान दुसऱ्यांना सांगून उगीच बुवाबाजी करू नका. त्यामुळे लोक तुम्हाला उगीच मान वगैरे द्यायला लागतील. श्री ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी म्हणतात, पूज्यता डोळा न देखावी, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, हा अमुक ऐसी न व्हावी सेची लोका. हा अमका तमका आहे बरं का, अशी कुणाला ओळखही नसावी. अशी ही खऱ्या साधुपुरुषाची लक्षणे आहेत. त्या साधुपुरुषाला प्रापंचिक गोष्टी कराव्याच वाटत नाही. आता त्यांनी काही लिहिणे वाचणे, शास्त्रांचे अध्ययन किंवा शास्त्रांचे अध्यापन आता किती दिवस वाचत बसायचे आणि किती दिवस सांगत बसायचे, म्हणून तो या दोघापासून उपराम पावलेला असतो. आता फक्त आणि फक्त तो मौन राहण्यावरच भर देतो.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, लौकिकाचा उद्वेग शास्त्रावरी उबग, उगेपणी चांग आधी भर. संपूर्ण जग जर माझ्यातून उदयाला आले आहे तर, म्हणजे माझ्याच अगोदरपणामुळे ते आहे असे वाटत असेल तर, अर्थात प्रकाशित होत असेल तर, हर्ष, क्रोध, भय, उद्वेग यांना पण प्रकाशित करणारे माझेच मूळचे अगोदरपणाने असणारे असणेपणच होय. त्यामुळे मला हर्ष क्रोधाशी काही घेणे देणे नाही, कारण त्यांना प्रकाशित मीच केले आहे. तरी सिंधूचे नि माझे जळचरा भय न उपजे, तरी सिंधूचे नि माझे जळचरा भय न उपजे, आणि जळचरी न बुझे समुद्र जैसा. समुद्रात कितीही खळबळ माजली, कितीही खळबळ झाली, कितीही लाटा आल्या, तरी समुद्रातील प्राण्यांना त्यांचे काहीच भय वाटत नाही. आणि समुद्रही आपल्या पाण्यात हे जळचर कितीही धुमाकूळ घालोत त्याला तो कंटाळत नाही किंवा बुझाडत नाही. त्याप्रमाणे ज्याचे लक्ष केवळ आपल्या अगोदरपणाने असलेल्या असणेपणाकडेच आहे, तो कशालाच भीत नाही, कशालाच भीती पण दाखवत नाही आणि कशालाच कंटाळत नाही आणि कशानेही विचलित सुद्धा होत नाही. जगाने त्याला कितीही उन्मत्त वागणूक दिली, वाईट वागणूक दिली किंवा चांगली वागणूक दिली, तरी त्याला कशाचीही खंत नसते, त्याला कशाचीच अपेक्षा नसते. तेवी उन्मते जगे जयासी खंती न लगे, आणि जयाचे नि अंगे न शिणे लोक. एकदा का असणेपणाच्या पातळीवर आपण सर्व किडामुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत एकच एक आहोत असा समज आला की मग तो कशालाच कंटाळत नाही, कशाच्याच विरुद्ध सुद्धा राहत नाही, कशाचीच अपेक्षा पण करत नाही आणि कुणापासून कशाची उपेक्षा पण करत नाही. तात्पर्य असा समज आला की मग तो कशालाच कंटाळत नाही, कशाच्याच विरुद्ध राहत नाही, कशाचीच उपेक्षा करत नाही, कुणापासून कशाची अपेक्षा पण करत नाही. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसे न उभे जीवा जीवपणे जो. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसे न उभे जीवा जीवपणे जो. शरीर आपल्या अवयवांचा कधीच कंटाळा करत नाही. त्याप्रमाणे साधू पुरुष असणेपणाच्या पातळीवर म्हणजे सर्व जीवजंतूच्या असणेपणाच्या पातळीवर स्वतःच्या असणेपणानेच असतो, म्हणून तो कशालाच कंटाळत नाही. वस्तुतः कंटाळणे हा तमोगुण आहे. श्री निसर्गदत्त महाराजांचे म्हणणे आहे की परमात्मा हे तुमचे स्वतःचेच दुसरे नाव आहे. हा प्रत्यक्ष अनुभव तुमचा झाला पाहिजे. देहबुद्धीने माखल्या गेल्यामुळे तुम्हाला स्वस्वरूपाचा विसर पडला आहे, त्यामुळे तुम्ही देहाच्या ओळखीनेच राहता, म्हणूनच तुम्हाला मरणाची भीती पण वाटते. पण असणेपणाला चिटकून राहिला तर असणेपणा चिटकून असणारे जे कोट्यावधी देह आपणच आहोत असे वाटायला काही हरकत नाही. कारण असणेपणा म्हणून जे असणेपण आहे ते सर्वांच्या ठिकाणी जसेच्या तसेच आहे. मग मरणाची भीती आहेच कुठे? हे गूढ रहस्य कुणी सांगणार नाही. देह असतानाच हे कानावर पडले पाहिजे, तरच त्याचा काही फायदा, नाहीतर एखाद्या प्रेताच्या कानात हे सांगून काय फायदा? आपल्याला जे काही कळले त्याचाच आपल्याला सुखदुःख, हर्षविषाद, ताणतणाव याच्या स्वरूपात त्रास होतो. पण जे कळलेच नाही तर त्याचे तर काहीच वाटत नाही. तेथे काहीच वाटत नाही असे म्हणायला पण वस्तुतः जागा नाही. पण जे काही कळले किंवा जे काही कळले नाही असे म्हणणे ज्यामुळे शक्य होते ते जे काही आहे ते मात्र सर्वथा असंग आहे, अलिप्त आहे, निर्लेप आहे, अविकारी आहे, अपरिणामी आहे. तेच आपले स्वस्वरूप होय.
यालाच साध्या भाषेत आपले अगोदरपणाने असणारे असणेपण म्हणतात. हे असे असणेपण, हे असे असणेपण म्हणजेच महामाया होय. हे असे असणेपण म्हणजेच मूळ मायापण होय, गुणमाया नव्हे. ही महामाया किंवा मूळ माया म्हणजे चैतन्यालाही चेतविणारे चैतन्यच होय. तुम्ही जन्म घेतला याची प्रामाणिक ओळख तुम्हाला नाही, याचे फर्स्ट हँड नॉलेज तुम्हाला नाही. लोक तसे सांगतात म्हणून तुम्ही तसे मानता, कारण लोक समजतात की त्यांनी त्यांच्या अगोदरपासून असलेल्या जगात जन्म घेतला आहे. कारण लोक समजतात की त्यांनी त्यांच्या अगोदरपासून असलेल्या जगात जन्म घेतला आहे, तसेच ते तुम्हाला तुमच्या बाबतीत पण तसेच आहे असे सांगतात व तुम्ही त्याविषयी काहीही शंका वगैरे घेत नाही. पण वस्तुतः तुम्ही जगात जन्म घेतला नसून जगाने तुमच्यात जन्म घेतला आहे. तुम्ही जन्म घेतला हेच मुळात खोटे आहे. तुम्ही तुम्ही आपोआपचेच आहात, असणेपणानेच आहात. हा असणेपणाच अगोदरचा, म्हणूनच तर जग त्यावर उमटते. हा असणेपणा आपोआपचाच आहे. या असणेपणाला जन्म मृत्यू नाहीत. एखादा माणूस झोपेतून जागे होताच उठून बसला की म्हणतो, मी जागा झालो. त्याला कुणीच जागा केलेला नसतो. त्याचे जागणे हे आपोआपचेच असते. तसे असणेपणा हे पण आपोआपचेच आहे. ते न जन्मत न कधी मरत. पण आपण म्हणतो माझा जन्म झाला. हे आपण देह आहोत या भ्रमाला धरून असण्यामुळेच म्हणतो, असणेपणाला धरून नाही. म्हणून मी जागा झालो हे जसे देहबुद्धीला धरून असते, तसे मी जन्मलो असे म्हणणे पण देहबुद्धीलाच धरून आहे. असणेपणाने असणाऱ्याला जन्म नाही, मृत्यू नाही. त्याच्या व्यतिरिक्त, त्याच्याशिवाय पंचभूतात्मक, पंचज्ञानेंद्रियात्मक, पंचक्रियात्मक जग नाही. त्याच्या असण्यावरच हे जीव जगत भासत आहे, प्रकाशित होत आहे. यामागे अगोदरपणाने असणारे असणेपणच.
प्रकाश म्हणून आहे. जे कशावर तरी अवलंबून असते त्याला स्वतंत्र आणि वेगळी अशी सत्ता नसते, म्हणूनच त्याला मिथ्या म्हणतात. वास्तविक काही नसताना सर्व काही आहे असे भासवते ती गुणमाया. अर्थात हिला फक्त व्यावहारिक सत्य असते. हिला फक्त व्यावहारिक सत्य असते. मातीचा घडा, मडके किंवा माठ हा विशिष्ट आकार म्हणून मिथ्या आहे, कारण आकाराचे अस्तित्व मातीवरच अवलंबून आहे. मडके हाती घेताच आपण मडक्याचा आकार असलेली मातीच प्रथम हाती घेतो आणि मडक्याला फोडताना आपण प्रथम मडक्याच्या आकाराच्या मातीवरच जोराचा बुक्का मारतो व मडक्याच्या आकाराचे तुकडे तुकडे करतो. त्याप्रमाणे अगोदरपणाने असलेल्या मातीच्या असणेपणावरच मडके, घडा, पणत्या इत्यादी इत्यादींचे अस्तित्व अवलंबून आहे. त्यांना स्वतंत्र आणि वेगळे असे अस्तित्व नाही. तसेच पंचभूतात्मक असलेल्या पंचज्ञानेंद्रियात्मक ज्ञान व पंचकर्मेंद्रियाची कर्मे हे अगोदरपणे असणाऱ्या आपल्याच असणेपणावर अवलंबून आहेत, म्हणजे परप्रकाशित होत आहेत. त्यामुळे जीव जगत ईश्वराचे अस्तित्व आहे असे नुसते वाटते, पण ते आपल्या असणेपणाहून स्वतंत्र आणि वेगळे असे कधीच नसते. मडक्याला फक्त व्यावहारिक सत्य आहे, म्हणजे त्यात आपण पाणी भरू शकतो, पण त्यांना व्यावहारिक सत्य आहे, मग आपण ते त्यात दिवा लावू शकतो. व जीव जगताला पण फक्त इतकेच व्यावहारिक सत्य आहे, पण जगताला पण इतकेच व्यावहारिक सत्य आहे की त्यात आपण राहू शकतो. म्हणूनच माया व मायेचे कार्य हे शांत दक्ष राहून केवळ निरखत राहा. हीच गुणमाया जीवाला तू देह आहेस असे समजायला भाग पाडते आणि संकुचित किंवा मर्यादित करते. म्हणजेच वस्तुभेद, कालभेद आणि स्थळभेद अशा भेदात्मक प्रतितीत अडकवते आणि देह, देहाचा जन्म, मृत्यू, नाम, गोत्र, काळा गोरा, युरोपियन, आफ्रिकन, अमेरिकन, स्त्री पुरुष अशा मजबूत शृंखलेत आवळून धरते.
आपल्याला खरे पाहता कोणतेच नाव नाही किंवा कुणालाच कोणतेही नाव गाव नाही, पण आपण जन्मभर आपल्या नावाच्या खोट्या सह्या करून करून खोटी बनावट पत्रे तयार करीत राहिलो आहोत. न जाणो किती बनावट अशी कागदपत्रे आपण तयार केली आहेत. इतका संकुचितपणा वाढला आहे की ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे आणि शूद्राचे ब्रह्म ते ओवळे इतके म्हणण्यापर्यंत आपली मजल गेली आहे. पण असे सोवळे ओवळे ब्रह्म खरे आहे काय? व्यावहारिक सत्य म्हणजे आपण मडके म्हणून आहो आणि मडके म्हणूनच मरणार आहोत, पण माती म्हणून आहोत व माती म्हणूनच राहणार हे मात्र पारमार्थिक सत्य होय. म्हणून व्यावहारिक सत्य म्हणून जे मरण आहे त्याची भीती वाटायचे काही कारणच नाही, कारण व्यावहारिक अर्थाने जन्मलेला हा मरणारच, यामुळे भीतीचे कारण नाही व माती रूपाने म्हणजे असणेपणाने असणारच, म्हणून पारमार्थिक रूपाने सुद्धा मरणाची भीती नाही. एखाद्या किड्यामागे किडा भक्ष्य म्हणून व पाल भक्षक म्हणून मागे लागली तर तो किडा जीवाच्या आकांताने आपला जीव वाचवण्याकरता म्हणजेच आपला असणेपणा वाचवण्याकरता हर प्रकारे धडपडतो. हरणाची शिकार करण्याकरता हरणाच्या मागे जर व्याध किंवा पारधी लागला असेल तर हरिण आपला जीव म्हणजेच आपला असणेपणा वाचवण्याचा प्रयत्न पळून पळून कुठेतरी लपून लपून करतो. जसा किडा आपले असणेपणा वाचवण्याकरता धडपडत होता त्याप्रमाणे तेवढ्यात एका सिंहाला मनुष्याच्या मांसाचा वास आला आणि तो व्याधाच्या मागे लागला तर व्याध पण आपला जीव अर्थात आपले असणेपणच वाचवण्याचा आरडाओरडा करून सैरावैरा धावून झाडावर उंच उंच चढून प्रयत्न हा करतोच ना. हे असे असणेपण सर्व प्राणीमात्रात अगोदरचेच आहे, समान रूपाने आहे. या पातळीवर सर्व जीवसृष्टी एकच एक आहे.
असणेपणाने एकच एक आहे. त्यामुळे कुणाच्या एका मरणाने ते नष्ट होत नाहीत, कारण सर्व प्राणीमात्रांचे एकदम मरणे शक्यच नाही किंवा एकाच वेळी मरणे हे पण शक्यच नाही. जीवन अर्थात असणेपण एकमेकांच्या हातात हात धरून तसेच असणेपणानेच राहणार. म्हणून असणेपणाला जन्म नाही, असणेपणाला मृत्यू नाही. वस्तुतः आपणही अगोदरच्या अशा असणेपणाच्या वैभवानेच आहोत, पण आपले इकडे मुळीच लक्ष नाही, कारण हेच की आपल्याला आपल्या खऱ्या स्वस्वरूपाचे ज्ञान नाही. तात्पर्य, भेद फक्त वरवरचा आहे, देहाकृतींचा आहे, देहांच्या आकृतींचा आहे, काळाचा आहे, स्थळाचा आहे, परंतु असणेपणा म्हणून आपण सर्व असणेपणानेच आहोत. चैतन्य म्हणून एकच चैतन्य आहोत व असणेपणातील आनंद आनंद म्हणून आपल्या सर्वांचा एकच एक आहे. सर्व नाना रंगाच्या नाना आकाराच्या अलंकारात सुवर्ण म्हणून जे आहे ते सुवर्ण म्हणून सर्व अलंकारात एकच एक आहे. तसे हे सर्व समजण्यास हरकत नाही. एक किडा मेला तरी सर्व जिवंत असलेल्या किड्यांमध्ये तोच असणेपणा आहे, किंबहुना सर्व प्राणी मात्रात तोच असणेपणा आहे. एक हरण मारले गेले तरी इतर सर्व जिवंत हरणामध्ये तोच असणेपणा जसाच्या तसा आहे. व्याध, सिंह यांच्या बाबतीतही तेच आहे. सगळे पक्षी, सगळे किडे मकोडे, सर्व चतुष्पाद प्राणी, सर्व पक्षी, सर्व मानवजात एका क्षणी तर मारता येत नाही ना. असणेपणाने जीवन सतत पुढे पुढे सरकतच आहे. इथे ऐकलेल्याचे जर म्हणजे इथे जे ऐकवले गेले, इथे ऐकल्याचे जर मनापासून चिंतन मनन केले तर हे सर्व सहज पटण्यासारखे आहे. आणि एकदा ते तुम्हाला पटले आणि तुम्ही जर त्याला चिटकून राहता आले तर अजून दुसरे काहीही करायची गरज नाही. श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे तुटे उपाधी, श्रवणे वस्तू निवळे. तुम्हाला तुमच्या असणेपणाचे दुःख नाही ना? तुम्हाला तुमच्या असणेपणाचे दुःख नाही ना की आहे? नाही ना? मग हे तुम्हाला जमायलाच पाहिजे. हे न उमजताच उमजे, हे न उमजताच उमजे, उमजोन काहीच न उमजे, ते वृत्तीविण पाहिजे निवृत्तीपद.
ते वृत्ती विण पाहिजे निवृत्ती पद. म्हणून इथे जे तुम्हाला ऐकविल्या गेले ते समजा तुम्हाला अजिबात म्हणजे अजिबात कळले नाही असे जरी तुम्हाला वाटले तरी काय अजिबात कळले नाही, निदान इतके तरी आठवणीत ठेवा. आणि सोबत कशामुळे अजिबात कळले नाही हे कळणे किंवा म्हणणे कशामुळे शक्य झाले याचाच रवंथ करा, याचेच मनन करा, हे एवढेच करा. ते न कळलेले अजिबात फुकट किंवा वाया जाणार नाही. या अशा मननामुळे, या अशा रवंथामुळे, निदिध्यासनामुळे तुम्ही बदलत बदलत जाणार व एक दिवस आता पुढे बदल होणे शक्य नाही अशी जेव्हा अवस्था येईल व एक दिवस आता पुढे बदल होणे शक्य नाही अशी जेव्हा अवस्था येईल, ही अवस्थाच खरी स्वस्वरूपावस्था होय. आता अळीची भिंगोटी झाली, आता भिंगोटीची परत अळी होणे शक्य नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, वस्तुतः आम्ही तुम्हाला काहीही शिकवत नाही, फक्त जीवे भावे कळकळीने सांगतो आणि ऐकवतो. तुम्ही पण त्याच जीवे भावे व कळकळीने हे सांगण्यात आलेले, हे ऐकव्यात गेलेले, हे ऐकविल्या गेलेले फक्त आठवणीत ठेवा किंवा आठवत राहा, चिंतन मनन करत राहा आणि सुदैवाने जर पटले तर मग तसे तुम्ही वागणारच, पटल्यानंतर वागणारच. जर वागत नसाल तर तुम्हाला पटलेलेच नाही हे आपोआप सिद्ध होते. नमस्कार. नमस्कार. श्री निसर्गदत्त.